आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेत शिक्षणाधिकारी आणि श्री चैतन्य टेक्नो school यांच्यामध्ये सुरू असलेल्या तू तू मैमैचा खेळ आता विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळल्या जात आहे. जिल्हा परिषद प्राथमिक विभागाने शहरातील छत्रपती संभाजीनगर भागात असलेल्या श्री चैतन्य टेक्नो स्कूलला अनधिकृत शाळा म्हणून दिनांक 25 जुलै रोजी घोषित केले आहे. त्याच दिवशी सीलही ठोकले आहे. असे असतानाही ही शाळा सुरूच होती. त्यानंतर शिक्षण विभागाने शाळा करून पुन्हा दिनांक 29 ऑगस्ट रोजी पुन्हा एक सील ठोकले. एकाच शाळेला एकाच ठिकाणी एकाच वेळा दोन सील ठोकण्याचा हा अजब प्रकार जालना जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात पाहायला मिळाला. यावर कहर म्हणजे आजही ही शाळा सुरळीतपणे सुरू आहे. गट शिक्षणाधिकाऱ्यांना या शाळेवर कारवाईविषयी विचारले असता त्या म्हणतात, माझ्या वरिष्ठांनी मला आदेश दिले नाहीत. त्यांचे वरिष्ठ म्हणजे प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ. त्यांना विचारले असता ते म्हणतात, या कारवाई संदर्भात मी शिक्षण उपसंचालक औरंगाबाद यांच्याकडून अभिप्राय मागितला आहे. त्यांचा अभिप्राय आलाही आहे आणि त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना योग्य ते निर्णय घेण्याचे निर्देश दिले आहेत. तोच कागद त्यांनी पुन्हा गट शिक्षणाधिकारी श्रीमती आसावरी काळे यांच्याकडे पाठवला आणि तुम्हीच निर्णय घ्या आणि केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करा असा प्रतिप्रश्न करून हा कागद पुढे सरकवलेला आहे. खरं तर या शाळेवर कारवाई करण्यासाठी सक्षम अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी हे आहेत. असे असतानाही शिक्षणाधिकारी आणि या शाळेच्या खो खोमध्ये विद्यार्थ्यांच्या जीवाचा खेळ सुरू आहे. भविष्यामध्ये लवकरच या शाळेला परवानगी नाही मिळाली तर या विद्यार्थ्यांचे काय, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. शाळेने आज पत्रकार परिषद घेऊन आमची प्रोसेस सुरू आहे असेच सांगितले आहे. याचा अर्थ आज ही शाळा अनधिकृत असल्याचे शाळेने देखील मान्य केलेले आहे. असे असतानाही शिक्षण विभाग का डोळेझाक करत आहे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शिक्षण विभागाने सविस्तर पत्र देऊन दोनदा सील लावूनही शिक्षण विभाग ही शाळा बंद का करत नाही? इथे कोणती शाळा सुरू आहे? असे एक ना अनेक प्रश्न शिक्षण विभाग आणि या शाळेच्या व्यवस्थापनामुळे उपस्थित व्हायला लागले आहेत. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.